Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय वेगळी पण अगदी झटपट पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत आणि त्यासाठी तुमच्या घरातल्या साहित्यांपासून ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसंच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, रेसिपी करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ते सुरुवातीला 2 कांदे. कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यामुळे इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही जर जास्त लोकांसाठी ही रेसिपी करत असाल तर मग 4 ते 5 कांदे घेतले तरीसुद्धा चालेल. पण ही रेसिपी नक्कीच जास्त करा, कारण की ही रेसिपी खूप जास्त चविष्ट होते आणि जर थोडी केली तर तुम्हाला उरणार देखील नाही. तर बघा, आपण कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा जितका बारीक कट करता येईल तितका बारीक कट करून घ्या, किंवा मग तुम्ही चॉपरमध्ये कट केला तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता छान असा कांदा बारीक कट करून घेतले. आता इथे मी सर्व कांदा बारीक कट करून घेणार आहे. तर बघा, आपण दोन्हीही कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहेत आणि कांदा आपण बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो वापरलेला आहे इथे मी आणि इथे मी थोडासा कोबी घातलेला आहे. कोबी घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर घाला किंवा मग नाही घातलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग यामध्ये तुम्हाला अजून दुसरं गाजर वगैरे जर ॲड करायचं असेल ते सुद्धा इथे तुम्ही ॲड करू शकता. कोथिंबीर घालून घ्यायची आहे भरपूर अशी. ही रेसिपी खरं तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर इतकं साहित्य असलं तरीसुद्धा अप्रतिम लागते. तर बघा, एक मोठा चमचा इतपत तीळ घालून घेतलेले आहे. तीळ ऑप्शनल आहेत, घालायचे असतील तर घाला किंवा मग नाही घातले तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही पावभाजी मसाला किंवा मग मॅगी मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. तर बघा, गव्हाचं पीठ तर सर्वांच्याच घरात अवेलेबल असतं, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी तुम्ही आत्ता ठरवलं तरी बनवू शकता. आता यामध्ये 1 चमचा इथे मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे या रेसिपीला एक खमंगपणा येतो आणि रेसिपी छान रुचकरसुद्धा लागते अजून. तर बघा, यामध्ये आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग बॅटर पातळ होऊन जाईल आणि रेसिपीसुद्धा फसेल आपली. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि ह्याची छान असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं पाणी घालून हे बॅटर आपण करून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या वगैरे होणार नाही आणि अगदी व्यवस्थित असं बॅटर आपलं तयार होईल. तर बघा, अगदी पातळसुद्धा नाही आणि जास्त दाटसरसुद्धा नाही, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही आवडेल त्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता आणि ही रेसिपी अजून जास्त पौष्टिकसुद्धा बनवू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ शक्यतो शेवटीच घाला, म्हणजे मग मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे मी अर्ध्या चमच्यालासुद्धा अगदी थोडासा इनो घातलेला आहे. इनो घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर घाला किंवा मग नाही घातला तरीसुद्धा चालेल, कारण की इनो घातल्यामुळे या रेसिपीला कोणताही असा फरक पडणार नाही, तरीसुद्धा आपली रेसिपी चांगलीच होणार आहे. तर बघा, इनो घातल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनला थोडंसं अगदी तेल लावून घेतलेलं आहे मी. आता पॅन तापला की त्यामध्ये आपण बॅटर अशा पद्धतीने सोडून घेऊया. तर बघा, छान असं पातळ आपल्याला सोडायचं आहे, जास्त दाटसरसुद्धा सोडायचं नाही. कधी कधी डोसे वगैरे खायची इच्छा होते, पण ऐनवेळी डोशाचं पीठ करायला आपल्याला पूर्ण 1 ते 1.5 दिवस लागतो. त्यामुळे अगदी डोसे खाऊशी वाटले की तुम्ही अशी झटपट रेसिपी बनवू शकता आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे ही रेसिपी अजून जास्त पौष्टिकसुद्धा होते आणि अगदी झटपटसुद्धा होते. तुम्ही ही रेसिपी जेवणामध्ये करू शकता, नाश्त्यामध्ये करू शकता किंवा मग छोट्या मोठ्या भुकेसाठी, टिफिनसाठी कधीही रेसिपी करू शकता. अगदी थंड झाले तरी हे डोसे अगदी मऊसूत राहतात. तर बघा, थोडंसं कडेने मी इथे तेल सोडून घेतलेलं आहे. अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे, जास्तसुद्धा तेल आपल्याला इथे वापरायचं नाही. आणि तेलाऐवजी तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता किंवा मग तूपसुद्धा वापरू शकता. आता बघा, झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती झाकण ठेवायचं आहे. आता हे अलगद अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला एखादा डोसा चिटकूसुद्धा शकतो, पण जर नॉनस्टिकचा व्यवस्थित छान तवा असेल तर मग डोसा अजिबातच खाली चिटकणार नाही. आणि हे डोसे शक्यतो नॉनस्टिकच्याच भांड्यामध्ये करा, म्हणजे अजिबातच खाली चिटकत नाही आणि अगदी सहज निघले जातात.
तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने छान रंग येईस्तोपर्यंत आपल्याला खरपूस असे हे डोसे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हा डोसा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरासुद्धा डोसा आपण करून घेऊया. मुले भाजी चपाती खात नाही, मग त्यांना असं काहीतरी बनवून दिलं की नक्कीच ते सुद्धा आवडीने खातात. यावरती तुम्ही चीज वगैरे सुद्धा किसू शकता, त्यामुळे मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील ही रेसिपी. तर बघा पुन्हा दुसरासुद्धा डोसा आपण करून घेऊया. आपण जो सुरुवातीला इनो टाकला आहे त्यामुळे फक्त याला छान अशी जाळी येते, पण जर तुम्ही इनो घातला नाही तरीसुद्धा ह्याला थोडीफार जाळी येते. तर बघा आता दुसऱ्यासुद्धा डोशाला थोडं थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे कडन आणि हा सुद्धा डोसा एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून छान शिजून घ्यायचा आहे. तर बघा झाकण ठेवून हा सुद्धा डोसा आपण छान भाजून घेऊया. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते, त्यामुळे नक्कीच करून बघा आणि खायलासुद्धा खूप जास्त चविष्ट लागते. तर आजची ही पौष्टिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.